तर आमची आई घाबरली आता. आई बोलतो आता दात पारले तर मी खाऊ कशी, चिंबोऱ्याचे फांगरं चावू कशी, मच्छी खाता नाही येणार, फांगरं खाता नाही येणार. इकडे ते गिफ्ट आहे, आईला गिफ्ट दिले.
काय घासू?
मी काय बोलतो, यो गिफ्ट दिले, ब्रश चांगला ताराचा ब्रश दिले.
ब्रश घासा.
आमच्या आई मशीन दात घासत, ताराचा ब्रश दिले. आता आमच्या आईचं दोन दात पारून आले आहो. आईच बोलता आता म्हणा कराक मच्छी नको, आता म्हणा नराम मच्छी घे.
आणि मच्छी खात
ओके मंडळी, so hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळे मंडळी, बरी आहेत का नाही? तर सकाळी सकाळी आल्या, सॉरी दुपारी दुपारी आल्या आईला दवाखान्यात घेऊन, डेंटिस्ट करा आईचा दात पाराला. तर चला आता दाखवतो किती दात पारताना किती नाही. Hello guys, very good afternoon guys. तर आमची आई घाबरली आता. आई बोलतो आता दात पारले तर मी खाऊ कशी, चिंबोऱ्याचे फांगरं चावू कशी, दात पारले तर मॅटर होईल ना, मच्छी खाता नाही येणार, फांगरं खाता नाही येणार, लफराच लफरा होईल.
मच्छी खाऊ कशी?
कसा व्हायचा आई? मिक्सरमध्ये वाटून खायला लागेल तुला भाकरी चटणी. इकडे ते गिफ्ट आहे, आईला गिफ्ट दिले.
ते बोलतात मशीनी नका घासू, ब्रशनी घासा.
मी काय बोलतो, यो गिफ्ट दिले, ब्रश चांगला ताराचा ब्रश दिले. आमच्या आई मशीन दात घासत, ताराचा ब्रश दिले. ओम डेंटल क्लिनिक, तुम्हाला तुम्हाला पण बरंच ताराचा ब्रश पाहिजे असेल ना तर इथे या.
फ्री मध्ये.
जायचं. तुझं पण दात करायचं होतं
माझा रूट कॅनल करायला सांगितलं. माझा स्वस्त आहे पाच हजार, आईचं चौदा हजार डायरेक्ट.
हा का? मग भरा पैसे आता, काय युट्यूबचा पैसे आले ना पक्क बोलतात.
काय तर थांबवत
चला आता लाईक करा, फॉलो करा, आम्ही पण निघतो आमच्या घरा. ओके मंडळी, तर आता आमच्या आईचं दोन दात पारून आले आहो. आईच बोलता आता म्हणा कराक मच्छी नको, आता म्हणा नराम मच्छी घे.
आणि मच्छी खात
तर आता काय रावच घेतले ताईने, म्हणा रावच दिले. आता बघू कसा लागतं, ताजा आहे का शिला,
हा, ताजं आहे.
खराच ताजा आहे का?
चांगलं नाही लागलं तर भाजी देतात पाठवून उद्या डब्यात.
हा खराच भाजीच आणायला लागेल. खा पक्की भाजी. तुला काय पाहिजे ग?
पापलेटचा भाव.
पापलेटचा भाऊस म्हणजे
हे कसा एक पाव आलो.
हलवा.
हलवा का? पापलेटचा भाऊस असतो हो.
बोलले ना आता.
अच्छा, पापलेट ताईचं सुकल्यान ताईने पाणीच नाही मारला, पाणी कमी आहे आज, नल गेल्या वाटतं, मंगळवार आहे.
नाही नाही, कोण करायला कसं लावला नाही आम्हाला.
यांचं काय चाललंय इकडं?
व्हिडिओ.
जेवल्या का तुम्ही? जेवल्या नाही तर चला जेवायला आमच्या इथं धाब्यावर आज बंद आहे. <laughs> नाही म्हणजे चालू करीन, शिजवीन मस्त पैकी.
ते मला बोलते घरी घेऊन चालले आपल्याला जेवायला.
Pranay Patil double eight double eight.
ओके मंडळी, तर आम्ही आलेलो आहे जाऊन दात पारलेले आहेत आईचं चार पाच. आता आमची आई झाली बोथरी. हिचा काय रोजच्या रोज शिलाई मशीन चालूच. माझ्या पॅन्टी बिंडीनं जरा चांगली डिझाईन करीत जा, शिकली तर. शिकायला मी दहा हजार घालवले ना तुला.
नाही.
किती या काय कमल कारीत घेतले काय? म्हणजे तू आता वाटतं कमलच फुलवशील या इलेक्शनला.
अशी डिझाईन करते, अशी डिझाईन करते,
कशी
अशी अशी.
या इलेक्शनला वाटतं कमल फुलवशील.
हो, कमळ नाही, बॅग गळ्यात तो.
अच्छा, हे का भोका पडल्या आणि खांडी पडल्या काय फाटले काय मच्छर खाले काय?
ते डिझाईन आहे.
अच्छा, तर चला मंडळी, आता इकडं आमची बोरिंग पण खोलले. बोरिंग आमची दोन तीन दिवस झाले बंद पडले. दोन तीन दिवस नाही, चांगला महिना झाले. तर ते बघूया, दाखवतो तुम्हाला बोरिंगचा कसा काढता सातबारा कोतला हातला दाखवतो. हा तर मंडळी दाखवतो तुम्हाला आता इकडं आमच्या बोरिंगचा आखा कोतला कारले नाही काका, काका बी कारले. <laughs> या बघा, या अख्खा आतल्या कारले, अजून दरम भरले तिकडे, दरमान अख्खा खालपर्यंत गेले. माझे सोनू, सोनू तुझ्यावर फिरिंग झालाय. नको येऊन दे, येऊन दे.
बस बस बस. हां, कर कर कर, उभी कर, उभी कर केबल. हे हे पकड का?
आत्री कोत्री सगळी जॉईन करायला लावल्या बोरिंगची.
थांब थांब, केबल. हां, दुसरं बघ. वरती
बोल ना शेठ.
Pre workout.
Pre workout. आज तुषार भाऊनी जिम स्टार्ट केली आहे, बघू शकता नॅपकिन बिपिन घेऊन आले फुल कडाक. आणि आता बघू शकता तुम्ही, याच्या बस की बात नाही जिम बिम चालू करणं,
मला जिमची गरज नाही भाई.
गरज नाही. बरोबर आहे, गरज नाही. तर मंडळी आता मस्तपैकी आलेलो आहे, बोरिंग बिरिंग भरून घरच्या आल्या. लय लेट झाला आज, रात्री जिमला चाललो डायरेक्ट. वाजल्या साडेसात वाटतं. आता घराला बंद पडली का नाही, पावणे सात वाजल्यानंतर. चला आता चालल्या, वर्कआउट करता, प्री वर्कआउट खाता. काय रे केकच दिले, चहा तिकडे वाटतं माझा माझा. अरे चहा नाही का दिला? अरे अरे कोपच्यान ठेवले तुम्ही तर त्या खायचा कसा केक? आज कापतो ना रे, या खायला.
आता आपण पिझ्झा खायला जाऊ. पण आता मला सांगा, इथं पिझ्झाचं दुकान कुठं दिसतं का? कुठं आहे तो? कसला माहित आहे का? तिथं काय दिसतं? कुठं दिसतं पिझ्झाचं दुकान? आता ना उतारल्या तसं गाडीन बसाचा. जा गाडीन बसा आता. ए चमन ये इकडं. खाऊ पिझ्झा आता आपण आलो घरी. सामान नाही दिसत ना? काय समाजला एवढी खातं जात कुठं काय समजत नाही. बोंबलांचा वास आले तर नुसती म्याव म्याव. तर चला आता आलेलो आहे घरी. आता घरी येऊन मस्तपैकी जेवतो. बायकोने बनवले बोंबील आणि अंडा. बायकोने बनवले का आईने बनवले? हायचं काम करायचा. चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट ब्लॉगमध्ये फिर मिलेंगे ब्रेक के बाद. लव you guys. चॅनलला सबस्क्राईब करा.